तोल राखणं हेच आयुष्याचं कसब आहे. पण लक्षात ठेवा की तोल राखताना स्वतःला विसरू नका. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तूळ राशीच्या जातकांना छान आयुष्य आणि सुंदर गोष्टी आवडतात. महत्त्वाची बाब म्हणजे या महिन्यात तुमच्यासाठी गोष्टी अजून सुंदर होणार आहेत. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्यस्थानात तुमचे राशीस्वामी आणि गुरुदेव दोघं विराजमान आहेत, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो, कारण त्यामुळे तुमचं भाग्य प्रबळ झालेलं आहे. कर्मस्थानात बुधादित्य योग निर्माण झाला आहे, तर षष्ठ स्थानात तुमच्यासाठी राजयोगकारक असलेले शनिदेव विराजमान आहे. असे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून शुभ परिणाम प्राप्त होतील. भाग्याचं सहकार्य प्राप्त होणार आहे. म्हणून निर्णयावर ठाम राहा. शेवटी तुमचा निर्णय योग्य असल्याचं सिद्ध होईल हे लक्षात घ्या.